नमस्कार मित्रांनो, पुण्याच्या अवतीभोवती असणारी ही गावे तुम्हाला माहीतच असेल. मग या गावांना नावे कशी मिळाली? नावांच्या मागे काय आहे इतिहास? चला तर मग सुरुवात करूया पुण्यापासूनच. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, यदा कदाचित तुमचे गावसुद्धा यामध्ये असू शकते. पुणे. 11व्या शतकात कसबे पुणे हे पुनवडी या नावाने ओळखले जाऊ लागले. मराठा साम्राज्याच्या कालखंडात या शहराचे नाव झाले पुणे. घोरपडी, मुंढवा, हडपसर, कोंढवा. इसवी सन 1802मध्ये यशवंतराव होळकर आणि दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या बाजूने दौलतराव शिंदे यांच्यात मोठी घनघोर लढाई झाली. या युद्धात पेशवे हरले आणि दुसरा बाजीराव पेशवा पळून गेला, म्हणून त्याला पळपुटा बाजीराव पेशवा असेही म्हणतात. हे लढाईचे ठिकाण म्हणजे कवडीचा माळ, त्याचे पुढे झाले घोरपडी. लढाईत मेलेल्यांच्या ज्या ठिकाणी टाकल्या मुंड्या ते झाले मुंढवा आणि हाडे टाकली ते झाले हडपसर. ज्या योद्ध्यांना जेरबंद करून कोंडून ठेवले ते झाले कोंढवा. याप्रमाणे जो इतिहास घडला त्याचप्रमाणे त्या ठिकाणाला तशी नावेही मिळत गेली. मांजरी बुद्रुक. पाच पांडव अज्ञातवासात असताना आपली आई माद्रीसह मुळामुठी नदी किनारी मुक्काम केल्याचे सांगण्यात येते. माद्रीचे मंदिर पुढे अपभ्रंश होऊन मांजराई देवी झाले आणि गावाला नाव पडले मांजरी. बाणेर. बाणेर या गावाचे नाव बाणासुराच्या वधाशी संबंधित आहे असा एक इतिहास आहे. बाणेरमध्ये बाणासुराचा वध झाल्याने या गावाला बाणेर असे नाव पडले अशी एक मान्यता आहे. पिंपळे सौदागर. या नावाची उत्पत्ती पिंपळाच्या वृक्षासोबतच येथे पूर्वीच्या काळी होणाऱ्या व्यापारातून आर्थिक सौदेबाजी होत होती. कारण हे गाव पूर्वीची बाजारपेठ म्हणून ओळखले जात होते, म्हणून नावही झाले पिंपळे सौदागर. दापोडी. पूर्वीचे संस्कृत नाव दर्पपुडिका, त्याचा अपभ्रंश होऊन झाले दापोडी. किल्ले शिवनेरीकडे जाताना राजमाता जिजाऊ या ठिकाणी विसावा घेऊन शिवमंदिराचे दर्शन घेत अशी इतिहासात नोंद आहे.
भोसरी. भोजापूर नावाच्या राजावरून भोसरी हे नाव प्रचलित झाले. हा राजा नित्यनेमाने दापोडी येथील शिवमंदिरात दर्शनासाठी येत असत. बोपोडी. राष्ट्रकूट राजा कृष्ण पहिला याने शिलालेखात बोपखेल लुग्राम या नावाने बोपोडीचा उल्लेख केलेला आहे. कोथरूड. कोथ म्हणजे खडक, रूड म्हणजे गाव किंवा ठिकाण, म्हणून कोथरूड या नावाने या भागाला खडक किंवा उंच ठिकाण असलेले गाव असा अर्थ प्राप्त झाला आहे. पाषाण. पाषाण गावचे नाव पाषाण हे या गावाला असलेल्या नैसर्गिक खडकांवर आधारित आहे. या गावाला खडक आणि नैसर्गिक पाषाण याचा मोठा संबंध आहे, त्यामुळे या गावाला पाषाण हे नाव पडले. खराडी. खराडी हे गाव पुणे शहराच्या पूर्वेकडील भागात असून त्याचे नाव खराडी हे खराड नावाच्या एका प्रकारच्या वनस्पतीवरून पडले आहे. भांबुर्डा. पुण्यातील भांबुर्डा गाव, ज्याला आता छत्रपती शिवाजी महाराज नगर म्हणून ओळखले जाते. या नावाबद्दल अनेक गोष्टी आहेत. पूर्वी याला भांबवडे म्हणून ओळखले जात होते, जे कालांतराने भांबुर्डे झाले. बिबवेवाडी. प्राचीन काळी गायरान आणि देवराईसारख्या राखलेल्या जमिनींना मुंजेरी असे म्हटले जात होते. या परिसरात पूर्वी बिबवेची झाडे भरपूर होती, त्यामुळे नाव पडले बिबवेवाडी. वडकी. पुण्याला वडकी पुणे असं नाव का पडलं याबद्दल अनेक भिन्न कथा आणि ऐतिहासिक नोंदी आहेत. काही जणांच्या मते पुण्याजवळ एक मोठा वड म्हणजे बग होता, ज्याच्या सावलीत लोक बसून चर्चा करायची, त्यामुळे या शहराला वडकी असे नाव मिळालं. वानवडी. वन म्हणजे जंगल आणि वडी म्हणजे लहान वाडी किंवा वस्ती, त्यामुळे वानवडीचा अर्थ जंगलाजवळची वाडी, तेच हे वानवडी. पर्वती गाव. पर्वती ही महाराष्ट्रातील पुणे शहराच्या आग्नेय दिशेस उभी असलेली टेकडी आहे. पर्वताई देवीच्या नावावरून टेकडीस पर्वती हे नाव पडले आणि गावाचे नाव पर्वती असे झाले.
कात्रज. कात्रज या नावाची उत्पत्ती कातर या शब्दाशी संबंधित असून त्याचा अर्थ कठीण किंवा अवघड असा होतो. पूर्वीच्या काळी कात्रजच्या घाटावरून प्रवास करणे खूप कठीण होते. त्यामुळे या भागाला कात्रज नाव मिळालं असावं अशी मान्यता आहे. वाघोली. वाघोली या गावात सुंदर वाघेश्वराचे ऐतिहासिक मंदिर आहे. याच मंदिराहून गावाला नाव पडले वाघोली. दिघी. दिघी या नावाची उत्पत्ती विविध कथा आणि परस्परांशी जोडलेली आहे. पण त्या सर्वांमध्ये तलाव किंवा मोठा तलाव या शब्दाचा अर्थ महत्त्वाचा आहे. या नावाने दिघी हे गाव आणि परिसर ओळखले जाते. देहू. देहू हे नाव देह आणि ऊ या दोन शब्दाच्या संयोगामुळे पडले असे मानले जाते. देह म्हणजे शरीर आणि ऊ म्हणजे ऊर्जा किंवा अस्तित्व. संत तुकाराम महाराजांच्या अभंगात ते देहूला पुण्यभूमी आणि देवाची भूमी असे म्हणतात. त्यांच्या अभंगातील धन्य देहू गाव या शब्दावरून या नावाचा अर्थ स्पष्ट होतो. आळंदी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. याप्रमाणे अलंकापुरी याचा अपभ्रंश होऊन आळंदी हे नाव पडले. सासवड. सासवड या ठिकाणी पूर्वी मोठी वडाची 7 झाडे होती, म्हणून या गावाला पूर्वी सातवड आणि कालांतराने सासवड म्हणू लागले. धानोरी. पुण्याजवळ धान्याची म्हणजेच भात लागवड मोठ्या प्रमाणात होत होती. धान म्हणजे धान्य आणि ओरी म्हणजे गाव किंवा ठिकाण. त्यामुळे धानोरी म्हणजेच धान्याचं गाव असा अर्थ होतो.